अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये खूप महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, स्पष्टच आता मी आजपासनं विचार केला की आता थंबनेलवर तुम्हाला डायरेक्टच गोष्टी सांगायला म्हणजे सुरुवात करेल, ज्याच्याने काय होतं ना, आपल्याला काय गोष्टी माहिती असायला हवी किंवा नवी, आणि त्याचबरोबर खूप साऱ्या गोष्टीसुद्धा मी स्वामींच्या तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. तर आजपासनं असं ठरवलं तर आहे, माझ्या ह्याच्याने किती होतंय काय नाही तुम्हाला सांगते, पण नक्की जेवढं होईल तेवढं मी तुमच्यासाठी घेऊन येईल. तर बघा, आता आजचा हा विषय आहे, डायरेक्ट पॉईंटवरच येऊ की आजचा हा विषय आहे की आपल्या देवघरात बरेचसे जण आपण काय करतो, बरेचसे जण आपण आपल्या देवघरात गाय वासरू घेऊन येतो. समजा आपल्या दिवाळीच्या वेळेस जेव्हा आपण वसुबारसची पूजा करतो तेव्हा गाय वासरू आणा, ह्याची पूजा करा, त्याची पूजा करा, मग ते सांगतात. त्याच्यानंतर गजलक्ष्मीची पूजा, मग शुक्रवारी गजलक्ष्मी आणा, गजलक्ष्मी घरात का असायला हवी, गजलक्ष्मी आणल्याने काय होतं, आणि सगळ्या ज्या गोष्टी असतात त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला असायला हव्या आणि की नाही, आणि त्याचबरोबर त्यामागचे जे काही पॉईंट ऑफ आपण म्हणतो ना की डिस्कशन काय आहे आणि म्हणजे कसं काय करायला पाहिजे हे सगळं मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्याआधी सर्वात महत्त्वाचं, जर का तुम्ही पहिल्यांदा माझ्या चॅनलवर आला असेल तर नक्कीच तुमच्यासाठी खूप छान व्हिडिओ आणि खूप छान माहितीपूर्वक व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे आणि येत आहे. तर त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी तुम्हाला सबस्क्राईब केल्यानंतर त्या ऑलवर क्लिक करावं लागेल, म्हणजे येत्या सगळ्या व्हिडिओजची नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. तर चला पटकन मी तुम्हाला सगळी माहिती सांगते. तर बघा, कसं असतं ना आपल्या देवघरात माहितीनुसार तर कसं असतं की आपल्या देवघरात सगळ्यात महत्त्वाचं तर बघा, आपले ब्रह्मांड नायक स्वामी तर आहेतच. स्वामी आपल्या जर का आपल्या देवघरात कशाला, आपल्या घरात स्वामी आहेत, आपले ब्रह्मांड नायक आपल्या घरात आहेत आणि ते ते त्यांच्या स्वतःच्या म्हणजे आपण म्हणतो ना खांद्यावर आपल्या सगळ्या गोष्टींचं ओझं उचलून आपल्याला सांभाळतात आहे. आणि आपल्याला काय फक्त करायचं आहे, आपल्याला फक्त करायचं आहे नामस्मरण, आपल्याला फक्त त्यांची आठवण ठेवायची आहे, त्यांना लक्षात ठेवायचं आहे, त्यांना आपण नैवेद्य दाखवा, त्यांना त्यांच्याशी बोला, गप्पा मारा. नुसतं तुम्ही मूर्ती आणून ठेवली आहे तर पूजा करत नाहीये, माझ्याकडनं स्वतः असं कधी कधी होतं, त्यामुळे मी बोलते, कारण स्वतः जेव्हा गोष्टी घडतात आणि तेव्हा तुम्हाला त्याचा एक्सपिरियन्स येतो, तेव्हाच माणूस तेव्हा ते बोलतो. तर बघा, आणि आणून ठेवली तर ते काही त्याच्याने म्हणजे असं पण नाही की ते तुम्ही केलं नाही की स्वामी तुमच्यावर फार म्हणजे रागून जातील आणि ते असं करतील, असं नाहीये. श्रद्धा, भाव, भक्ती महत्वाचा आहे. त्याचबरोबर आता बघा, हा सण येतो, तो सण येतो, आपलं महाराष्ट्र म्हणजे मराठी कॅलेंडर जर का म्हणलं ना तर अगदी 365 दिवस आहे ना, तुम्हाला सांगते 365 दिवसांमधले 65 दिवस जर का काढले ना तर 300 दिवस अगदी सणांनी भरलेले आहेत. खरं सांगते, म्हणजे एक इन जनरल मी तुम्हाला एक असं म्हणजे इन जनरल म्हणजे की एक माहिती किंवा असं म्हणू शकते की एक प्रोत्साहन म्हणून मी तुम्हाला सांगते. तर कसं आहे की आपले 365 दिवसांपैकी 65 दिवस जर का सोडले तर एकूण एक दिवस चतुर्थी आली, अमावस्या आली, पौर्णिमा आली, हे आलं, शुक्रवार आला, गुरुवार आला, प्रदोष आला, हे आलं, म्हणजे अगदी 300 दिवस आपले सणावारांनी भरलेले आहे. मग दिवाळी, मग हे ते तर मोठ्या गोष्टी, त्यामुळे त्या मी मोजल्या नाही. पण कसं असतं ना, त्यासाठी आपण जी रोजची देवपूजा करतो त्या रोजच्या देवपूजेमध्ये तुम्हाला सांगते, आपल्या देवघरात थोड्या थिडक्या आणि अगदी महत्त्वपूर्ण आणि आपल्याला लाभतील आणि आपल्याकडनं होतील, लाभतील म्हणण्यापेक्षा आपल्याकडनं जेवढ्या सेवा होऊ शकतील तेवढेच देव आपण तिथे ठेवावे किंवा तेवढ्याच देवांची आपण रोजची पूजा करावी. त्यामध्ये कोणकोणते महत्त्वाचे आहे? कुळदेव देवता, कुळदेवी, त्याचबरोबर शंकरांची पिंड, बाळकृष्ण, अन्नपूर्णा माता, कोणाकोणाकडे गणपतीची मूर्ती असते, महालक्ष्मीची मूर्ती असते, महालक्ष्मीची मूर्ती झाली, विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती असते, तर ती पण चालेल. आता आमच्याकडे म्हणजे माझ्या घरात नरसिंह देव ह्यांचं कुळदेवत आहे, तर आमच्याकडे त्यांचा म्हणजे मुखवटा आहे. तर कसं असतं ना, ज्यांच्या घरात ज्या ज्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत, त्याचबरोबर आमच्या घरात कुळदेवीचा टाक नसून आमच्याकडे कुळदेवीची मूर्ती आणि त्याचबरोबर खंडोबाचा टाक आहे. मग ज्या घराण्यात जी परंपरा चालू आहे, ज्या घराण्यात जी गोष्ट चालू आहे, त्याच मोजक्या गोष्टी त्यामध्ये ठेवाव्या. आणि सर्वात महत्त्वाचे आपले ब्रह्मांड नायक आपले स्वामी आहेत, त्यामुळे तुम्हाला बाकी कोणत्याच गोष्टीची, कोणत्या म्हणजे कोणत्याच गोष्टीची गरज नाहीये तुमच्या देवघरात. आता कसं झालंय ना, आपण आजकाल तुम्हाला सांगते, मी सांगते, मागच्या एक वर्षापूर्वी, मागच्या एक वर्षापासनं म्हणजे तुम्हाला जर का मी असं सांगितलं तर मागच्या एक जून जुलै, मागच्या जून जुलै मागच्याच्या मागच्या म्हणजे मागची जी दत्त जयंती गेली त्याच्या आधीपासनं एक 4-5 महिन्यापासनं, तेव्हापासनं आहे ना हे आध्यात्मिकतेचे व्हिडिओज खूप यायला लागलेत, खूप म्हणजे खूप यायला लागलेत तेव्हापासनं. आणि त्यात मोजके 2-3 जणच होते, 2-4 जणच होते. आणि आता कसं झालंय ना, आता त्याच्यानंतर मी स्वतः सांगते, माझ्या स्वतःबद्दल पण तसं झालंय, पण मी तुम्हाला सांगते माझ्या आध्यात्मिकतेच्या चॅनलची सुरुवात ही कशी झाली, का मी केली, कशाबद्दल केली, ह्याचा व्हिडिओ मी नक्कीच आणणार, नक्की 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 आणणार. पण तो व्हिडिओ मी कधी आणणार मी तुम्हाला सांगते. मी आध्यात्मिक चॅनल का सुरुवात केलं, मी 2018मध्ये माझं इंडी चॅनल होतं जे अजूनही चालू आहे, आणि त्याचबरोबर माझं एक लॉकडाऊनमध्ये 2020मध्ये मी मुलांसाठी चॅनल चालू केलं आणि करिअरचं चॅनल चालू केलं, ज्याच्यामध्ये मी करिअर लोकांकडे 2020मध्ये अजिबात कामं नव्हती, तर म्हणून मी वर्क फ्रॉम होमचे कामांचे करिअर ऑप्शन्स जे माझ्याकडे होते, माझ्याकडे म्हणजे मी नाही देत, माझ्याकडे एक जो फ्लो होता त्याच्यानुसार मी सांगायची. त्याचबरोबर लहान मुलांच्या शिक्षणाची म्हणजे अगदी वाट लागली होती, त्यामुळे मला माझ्या मुलांमुळे ते कळलं आणि मी स्वतः एक टीचर आहे, त्याच्यामुळे मी स्वतः माझे शिक्षणांचे व्हिडिओ, माझ्या माहितीपूर्वकचे व्हिडिओ त्याच्यावर टाकायला गेले आणि मला तिथे खूप चांगला रिस्पॉन्स मिळाला. फक्त एवढं झालं की मला तिथे कंटिन्यू करायला थोडंसं जमलं नाही. त्याचबरोबर तुम्हाला सांगते, आधीच्या काळात लॉकडाऊनमध्ये मी कुठून कुठं विषय नेला आहे, बरं हे संपवते मग पुढे जाते. तर त्यामध्ये माझे हे मराठी व्हिडिओज टाकत होते, कारण मला स्वतःला असं वाटत होतं की मी स्वतः मराठी आहे, पण मराठी असताना मी का हिंदीमध्ये व्हिडिओज बनवते, मला मराठीत व्हिडिओज बनवायला हवे, कारण माझी मराठी एवढी काही खराब नाही आहे, मी चांगलं व्यवस्थित बोलते. तर मी मराठीत व्हिडिओज बनवायला लागले लेडीजसाठी. पण त्याच्यानंतर पण मराठीच्या इतक्या गोष्टी यायला लागल्या ना की माझं त्याच्यातनं हे नाही झालं. पण नंतर नंतर हळूहळू मला एक खूप गोष्ट म्हणजे मी शेअर केलेली आहे बरीचशी, तर माझ्या जीवनात एक खूप खूप एकदम म्हणजे आपण म्हणतो ना अशाचं असं झालं. त्यामुळे मी दत्तभक्तीमध्ये वळाले आणि दत्तभक्तीमध्ये कशी वळाले, काय वळाले ह्याचा व्हिडिओ मी ऑलरेडी टाकला आहे. ऐकायचा असेल त्याच्यावरचा स्पेशल व्हिडिओ मी करेल जर का आपल्या फॅमिलीचे मेंबर्स 50,000 झाले. आता आपले 20,000 मेंबर्स झालेले आहेत, लवकरात लवकर मला मदत करा 50,000 मेंबर्स करण्यासाठी. आणि त्यानंतर आपल्याला आपला असाच स्वामी परिवार, आपल्याला असाच दत्त परिवार पुढे वाढवायचा आहे. आणि त्यानंतर जेव्हा माझे 50,000 पूर्ण होतील तेव्हा मी तुम्हाला सांगेल की मी दत्तभक्तीत कशी आले, मी माझा आध्यात्मिकचा चॅनल का चालू केला, ह्याचा व्हिडिओ जर का तुम्हाला बघायचा असेल तर तुम्हाला मला मदत करावी लागेल दत्तभक्तीच्या ह्या परिवाराला पूर्ण मोठं करण्यासाठी. आणि ह्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, फक्त आणि फक्त तुमच्या 10-10 मित्रांना, मैत्रिणींना, तुमच्या भाऊ बहीण वहिनी ज्या कोण असतील त्यांना सांगायचं आहे, 10-10 जणांना सगळ्यांनी सांगायचं आहे की माझा व्हिडिओ बघायचा आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं, एवढंच, बाकी काही नाही. बरं चला, आता मी तुम्हाला सांगत होते की कसं असतं ना, ह्या गोष्टी महत्त्वाच्या असतात. पण आता त्यानंतर काय झालं ना, खूप लोक ही सेवा कर, ती सेवा कर, सत्यनारायण कर, कुंकुमार्चन कर, हे कर, ते कर, भरपूर गोष्टी करायला लागले. आणि करणं असं ना वाईट नाही आहे, त्याच्याबद्दल मी अजिबात असं म्हणत नाही, त्यामुळे कोणी वाईट वाटून घेऊ नका. कोणत्याही सेवा करणं, व्यंकटेश स्तोत्र म्हणणं, लक्ष्मीपूजन करणं, काहीही करा तुम्ही, काहीही करा, स्त्री सूक्त म्हणा, काहीही करण्यात वाईट अजिबात कुणाचं होत नाही. पण आपण जे देवघरात सगळा जो बाजार, खरं सांगते, बाजार मांडून जो ठेवतो ना, इतकी गर्दी करून ठेवतो ना की आपल्याला धड सुचत नाही की आपल्याला कोणाची पूजा करायची आहे. त्यामुळे थोडक्यात मोजके मोजके देव असावेत. आणि जरीही असले तुमच्याकडे, आता बरंच काय झालंय, खूप असे जे आहेत, जे लोक आहेत जे दत्तभक्ती स्वामी भक्ती करतात आणि ते लोकांना स्वामी सेवेत आणतात आणि तेच आपणही करत आहोत. पण त्याचबरोबर कसं असतं ना, त्याच्याच बरोबर प्रमोशन बिझनेस पण करतात. त्यामध्ये काय होतं, भलेही त्यांना बघा 10 रुपये, 20 रुपये, 100 रुपये, 1000 रुपयाचा फायदा होत असेल, त्याच्याबद्दल मी म्हणत नाहीये, पण काय होतं ना, आपल्याकडनं ती सेवा पूर्ण झाली पाहिजे, आपल्याकडनं ती सेवा घडली पाहिजे. जर का तुम्ही श्रीयंत्र आणलं, जर का तुम्ही कुबेर यंत्र आणलं, जर का तुम्ही एखादी मूर्ती आणली, जर का तुम्ही एखादी काहीही गोष्ट आणली, तर त्या गोष्टींची सेवाही झाली पाहिजे. ती सेवा अशी कडकडीने झाली पाहिजे ना की अगदी सवळ्याने तुम्हाला ती गोष्ट करायला हवी. त्यासाठी असं म्हटलं जातं की आपल्या घरातल्या देवघरात थोडे मोजके आपले कुळदैवत आणि ह्या थोड्याच गोष्टी म्हणजे कुळदैवत, कुळदेवी, महादेवाची पिंड, बाळकृष्ण, गणपती, लक्ष्मी आणि तुम्हाला सांगते आपला कळस जो दर पौर्णिमे टू पौर्णिमा आपण बदलायचा असतो आणि आपले स्वामी तर आहेतच. तर अशा तुम्हाला गोष्टी, अन्नपूर्णा माता, असे तुम्हाला हे मोजके देव ठेवायचे असतात. त्याचबरोबर मलाही आवड आहे म्हणून मी पण श्रीयंत्र घेतलं आहे. मी असं म्हणत नाही की मी नाही घेतलंय, कारण तुम्ही माझा मंदिरातला व्हिडिओ बघितला असेल त्यामुळे मी असं म्हणणार नाही की मी घेतलं नाही. मला पण आवड आहे, श्रीयंत्र घेतलंय, माझ्याकडे कुबेर यंत्र आहे, कमळगट्ट्याची माळ आहे. पण कसं आहे, त्या गोष्टींची सेवा झाली पाहिजे. आता गजहत्ती आणि हे गाय वासरूंचा विषय जर का आला तर मी हा खूप लेटमध्ये आणलाय, पण ठीक आहे. तर कसं आहे ना, हे गजहत्ती म्हणजे गजलक्ष्मी आणि गाय वासरूंचं जे आहे ते आपल्याला देवघरात ठेवायचे नसतात अजिबात. आपल्याला देवघरात गाय वासरू आणि गजलक्ष्मीला आपल्याला ह्याच्यात ठेवायचे नसतात, देवघरात ठेवायचे नसतात. देवघरात फक्त आणि फक्त कासव असतो आणि तो कासव पण फक्त आणि फक्त शंख ठेवण्यासाठी तो एक स्टँड म्हणजे स्टँड मी त्याला नाही म्हणणार, पण त्या आकाराचा असतो ज्याच्यावर आपल्याला शंख ठेवायचा असतो. माझ्या देवघरात पण आहे, मी तुम्हाला कधीतरी दाखवेल. तर त्यावर आपल्याला शंख ठेवायचा असतो, तर त्यासाठी ते असतं. त्या व्यतिरिक्त कुठल्याही प्राण्यांची जे अगदी आपण म्हणतो ना की लक्ष्मी रूप असेल किंवा विष्णू रूप असेल किंवा कोणतंही बघू द्या, कोणतंही असू द्या, आपल्याला नाही ते ठेवायचे. ते त्यांचे स्वरूप आहेत, पण त्यांना आपल्याला देवघरात नाही मांडायचं आहे. जसं गजलक्ष्मीच्या दोन जोड किंवा गाय वासरू हे आपल्याला त्याच्यात देवात नाही मांडायचे. ते तुम्ही शोकेसमध्ये वगैरे ठेवू शकता. आपण ह्याचंही लक्षात घ्या की शोकेसमध्ये तुम्ही त्याची व्यवस्थित दरवेळेस तुम्ही त्याचं धूळ बसते तर व्यवस्थित पुसून घेताय. कधी तुम्ही घरात जेव्हा दिवा वगैरे फिरवता तेव्हा हे करताय, तर तसं तुम्ही करू शकता. माझ्याकडे सुद्धा गजांत लक्ष्मी होती, मी ती सुद्धा माझ्या हॉलमध्ये ठेवली होती. मी त्याला देवघरात नव्हती ठेवली, कारण ती ऑलमोस्ट एवढी मोठी होती आणि मला ती गिफ्ट आलेली होती, त्यामुळे मी ती सुद्धा देवघरात ठेवली होती. आणि कधीही ते सुद्धा ठेवण्याचं घरात कारण कसं आहे की ते उत्तरेकडे तोंड करून ठेवायची असते, कारण त्यांनी आपल्या घरात लक्ष्मी येते. तर त्यासाठी देवघरात ठेवायचं नसतं तुम्हाला गाय वासरू किंवा गजलक्ष्मी हे तुम्हाला नाही ठेवायचंय. त्याचबरोबर आता पुढे आपण पुढच्या व्हिडिओजमध्ये यंत्र, माळ ठेवावी की नाही किंवा काय करावं किंवा सेवा कशी करावी या सगळ्यांबद्दल आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर व्हिडिओ आजचा नवीन आवडला असेल तर नक्कीच तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे पुढचे व्हिडिओज तुम्हाला येणारे मिळत राहतील. परत भेटूया अजून एका छानशा माहितीबरोबर. तोपर्यंत काळजी घ्या. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.